BULDHANA जिल्ह्यातून जाणाऱ्या धुळे नागपूर या राष्ट्रीय महामार्गावर मलकापूर ते खामगाव दरम्यान मोठ्या प्रमाणात बायोडिझेलचे पंप उभारून बायोडिझेलची अवैधरित्या विक्री केली जात आहे. स्थानिक प्रशासनाचं याकडे जाणून बुजून दुर्लक्ष असल्याचा आरोप देखील नेहमीच होत असतो. काल 27 जानेवारीला मुंबई येथील राज्यस्तरीय दक्षता पथक आणि BULDHANA पुरवठा विभागानं मलकापूर तालुक्यामधील तालसवाडा येथे तसेच रणथम येथे 2 अवैध बायोडिझेल पंपांवर धाड टाकून दोन्ही पंप सील केले. तसेच 14 संशयितांवर दसरखेड MIDC police ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करून बायोडिझेल सदृश्याने भरलेले 2 टँकर जप्त देखील करण्यात आले. या कारवाई दरम्यान 4 संशयित आरोपींना अटक देखील करण्यात आली आहे. या कारवाईनं बायोडिझेल माफियांचं धाबं चांगलंच दणाणलेलं आहे. डिझेल पेट्रोल सदृश ज्वलनशील पदार्थ अवैधरित्या विक्री करणाऱ्यांवर यापुढे देखील धडक कारवाई करण्यात येईल, अशी माहिती आज 28 जानेवारीला सायंकाळी 6 वाजता BULDHANA जिल्हा पुरवठा अधिकारी गजानन टेकाळे यांनी दिली आहे.
दिनांक 27/1/2025ला माननीय नियंत्रक शिधावाटप व सहाय्यक नागरी पुरवठा तथा राज्यस्तरीय दक्षता पथक प्रमुख माननीय सुधाकर तेलंग सर व माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यस्तरीय दक्षता पथक व BULDHANA पुरवठा विभाग यांनी ताळसवाडा व रणथम जवळच्या एकता हॉटेलजवळ दोन पथक पाठवले. सदर पथकाला दोन टँकरमध्ये अवैधरित्या डिझेल सदृश्य पेट्रोलियम इंधनाचा विक्री व साठा होत असल्याचे निदर्शन आले. सदर अवैधरित्या इंधनाची वाहतूक व साठा होत असल्यामुळे सदर दोन्ही टँकर हे पोलीस स्टेशन MIDC मलकापूर येथे जप्त करण्यात आले व या गुन्ह्यामध्ये अवैधरित्या जे कोणी विक्री करत आहे अशा 14 लोकांवर FIR सादर केलेला आहे. त्या 14 लोकांपैकी 4 लोक हे सध्या अटकेमध्ये आहे व या गुन्ह्यामध्ये आणखी कोणी संशयित असेल तर अशा संबंधीवर नियमानुसार कार्यवाही करण्यात येईल व सदर पुढील तपास हा MIDC police स्टेशनचे PI कोळी हे करत आहे.